परकीय सत्ताधीशांनी भारताच्या धार्मिक व सांस्कृतिक परंपरा व श्रद्धेय प्रतीकांवर घाला घातला. मंदिरे पाडली, देवतांच्या मूर्त्यांची विटंबना केली. तुमचे देवदेवता आमचं काहीच बिघडवू शकत नाही ही मानसिकता तयार करून हिंदुस्थानी प्रजेला गुलामगिरीत अडकवण्याची व त्यांच्यावर आपला धर्म लादण्याची ही एक खेळी होती. याचंच उदाहरण म्हणजे अयोध्येतील राम मंदिर. अयोध्येतील राम मंदिर पाडून तेथे एक मस्जिद बांधली गेली व भारतवर्षातील हिंदू धर्माच्या संस्कृतीवर एका प्रकारे घाला घातला गेला आणि या विरोधात हिंदूंसोबत उभा होता तो शीख धर्म. काय आहे नक्की हा विषय, काय आहे ही स्टोरी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. अवध म्हणजेच अयोध्या नगरी किती जुनी आहे याचा तुम्हाला अंदाज आहे. भारतीय वेदशास्त्रांमध्ये अयोध्याचा उल्लेख आढळतो. अर्थवेदात सुद्धा या नगरीची माहिती आहे. जेव्हा घरातील वडीलधारी मंडळी सांगतात की राम राज्यात प्रजा खूप सुखी समाधानी होती, त्याच राम राज्याची सुरुवात या अयोध्या नगरीतून प्रभू श्रीरामांच्या जन्माने झाली. तेव्हापासून या पवित्र अयोध्या भूमीला ram janmabhoomi म्हटलं जाऊ लागलं. अयोध्याचा धार्मिक इतिहास आपण मालिकांच्या पुस्तकांच्या माध्यमातून बघितलंच आहे, पण या अयोध्या भूमीच्या इतिहासाची अशी काही पानं जी विवादित आहेत. आज अयोध्येत रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते, पण आजचा जो शुभ दिवस आलाय तो असाच आलाय का? तर नाही. या मागे आहे पाचशे वर्षांचा भयानक इतिहास. हा इतिहास फिरतो मंदिर की मस्जिद या भोवती. गोष्ट आहे सोळाव्या शतकातली. वर्ष होतं पंधराशे अठ्ठावीसचं. त्यावेळी भारतावर मुघलांच्या शासनाची सुरुवात झाली होती. दिल्लीच्या तख्तावर त्यावेळी राज्य करत होता बाबर. बाबर हा हिंदू धर्मद्वेष्टा होता. त्याला कळतं की अयोध्येत राम जन्मभूमी आहे, ते हिंदू धर्मीयांचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे तो त्याचा सेनापती मीर बाकी याला मंदिर तोडायचे आदेश देतो व हा मीर बाकी मंदिर तोडून तिथे मस्जिद बांधतो व त्या मस्जिदीला बाबरच्या नावावरून बाबरी असं नाव दिलं जातं. यात काही जण असं म्हणतात की तिथे मंदिर नव्हतंच, पण जिथे बाबरी बांधली त्या ठिकाणी मंदिर असल्याचे अनेक पुरावे इतिहासामध्ये सापडतात. एकोणीसशे बत्तीस मध्ये छापले गेलेल्या अयोध्या अ हिस्ट्री या पुस्तकात लिहिलं आहे की मीर बाकीला बाबरनेच राम जन्मभूमीवर असलेलं मंदिर तोडून मस्जिद बांधायचे आदेश दिले होते. काही पुस्तकांमध्ये पाडलेल्या मंदिराच्या काही साहित्यांपैकीच मस्जिद बांधली गेल्याचा उल्लेख आढळतो. एवढेच नाही तर मुस्लिम कागदपत्रांमध्ये त्यांच्या साहित्यांमध्ये मंदिर पाडल्याचा उल्लेख मिळतो. नैसेर बहादूर शहाचं पुस्तक साहिफा ए चहल मध्ये बहादूर शहाची मुलगी म्हणजेच औरंगजेबाच्या नातीने अयोध्येतील राम मंदिर पाडल्याची प्रशंसा केल्याचा उल्लेख या पुस्तकात आढळतो. तसंच अठराशे छप्पन्न मध्ये लखनौ येथून पब्लिश झालेलं हदिका ये शहदा या पुस्तकातील एका लेखामध्ये सुद्धा याच गोष्टीचा हवाला दिलेला आहे. यावरून स्पष्ट होतं की इथे आधी मंदिर होतं, पण हे मंदिर नक्की बांधलं कोणी होतं? तर पवित्र अयोध्या नगरीची स्थापना सत्ययुगात वैवस्वत मनुद्वारा झाली होती. याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात आपल्याला मिळतो. राम राज्यानंतर जेव्हा प्रभू श्रीरामांनी जलसमाधी घेतली त्यानंतर अयोध्या नगरी अगदी विरान झाली होती. पौराणिक ग्रंथांनुसार उज्जैनी साम्राज्याचे राजे विक्रमादित्य येथे फिरत फिरत आले. जेव्हा त्यांनी अयोध्याच्या भूमीवरती पाऊल ठेवलं तेव्हा त्यांना तिथे काही पॉझिटिव्ह व्हाईब्स येऊ लागल्या. त्यांनी शोध घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ते जिथे आले आहेत ती साधीसुधी भूमी नाही, तर ती प्रभू श्रीरामांची पवित्र अयोध्या भूमी आहे. मग विक्रमादित्य राजाने तेथे काळ्या कसोटीच्या दगडांपासून चौऱ्याऐंशी स्तंभांचं विशाल राम मंदिर उभारलं आणि पंधराशे अठ्ठावीस मध्ये बाबराने त्याच्या सेनापतीच्या माध्यमातून हे मंदिर तोडून तिथे मस्जिद बांधली. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर राम जन्मभूमी अयोध्येत रामलल्लांची पुन्हा प्राणप्रतिष्ठा झाली. संपूर्ण देशात दीपावलीसारखं वातावरण होतं. पण या दिवशी फक्त हिंदूच आनंद साजरा करत नव्हते, तर शीख धर्म सुद्धा आनंदोत्सव साजरा करत होता.
बावीस जानेवारी जेव्हा प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत होती तेव्हा निहंग शिखांचे वंशज बाबा हरजीत सिंह रसूलपूर यांनी अयोध्येत लंगरचं आयोजन केलं होतं. nihang sikh म्हणजे शीख समुदायातील एक विशिष्ट योद्धाक्रम आहे. ते निळ्या रंगाचा पोशाख परिधान करतात. त्यांचा एक समृद्ध इतिहास आहे ज्याची सुरुवात दहावे sikh guru गुरु गोविंद सिंग यांच्या काळापासून चालत आली आहे. पण अयोध्येचं आणि शिखांचं काय नातं आहे? अयोध्येत बाबा हरजीत सिंह रसूलपूर ज्यांनी लंगरचं आयोजन केलं होतं ते निहंग शीख बाबा फकीर यांचे आठवे वंशज आहेत. पण कोण आहेत निहंग बाबा फकीर? चला तर बघूया या राम जन्मभूमीच्या विवादातील ही एक इंटरेस्टिंग स्टोरी. ही गोष्ट आहे नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्नची. एक शीख निहंग बाबा फकीर खालसा एका रात्रीच्या दिवशी बाबरीमध्ये आपल्या पंचवीस साथीदारांसोबत घुसले. आत घुसल्यानंतर रातोरात त्यांनी बाबरी मस्जिदमध्ये एक चबुतरा बांधला व त्यावर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली व तिथे पूजा हवन केलं. तसंच बाबरीवर त्यांनी भगव्या रंगाचे झेंडे फडकवले व पूर्ण मस्जिदमध्ये राम राम लिहिलं व हे निहंग sikh येथेच राहू लागले. तेथे पूजा अर्चना करू लागले. या विरोधात बाबरीचे म्हणजेच तिथली व्यवस्था बघणारे मुआउद्दीन सय्यद मोहम्मद खातीब यांनी मस्जिदमध्ये शिरून पूजाविधी करणाऱ्या निहंग शिखांविरोधात ब्रिटिश पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. तेव्हा अवध म्हणजेच अयोध्येचा ब्रिटिश ठाणेदार होता शीतल दुबे. जेव्हा नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसला कोर्टात ही केस सुरू होती तेव्हा या शीतल दुबेच्या तेव्हाच्या पोलीस रिपोर्टचा पुरावा म्हणून कोर्टासमोर सादर केला होता. या पोलीस रिपोर्टमध्ये लिहिलं होतं, आज पंजाबचे रहिवासी श्री निहंग फकीर खालसा यांनी गुरु गोविंद सिंग यांच्यासाठी हवन पूजन केलं व मस्जिदमध्ये श्री भगवान यांच्या मूर्तीची स्थापना केली. तसेच मस्जिदीवर आपले प्रतीक चिन्ह फडकवले व सुरक्षेसाठी पंचवीस शिखांना तैनात केलं. रिपोर्टमध्ये पुढे म्हटलं की आम्ही त्या फकीराकडे गेलो, त्यांना धमकावलं, तरी पण ते एकच गोष्ट म्हणत होते, हर जगह निरंकार की है. व त्यानंतर जबरदस्तीने बाबा फकीर खालसा व त्यांच्या साथीदारांना येथून काढून देण्यात आलं. पण निहंग शिखांनी असं का केलं याचा ठोस पुरावा काही सापडत नाही. पण मीनाक्षी जैन यांच्या the battle for Rama मध्ये याचं कारण सांगितलं जातं. ते म्हणजे अठराशे पंचावन्न मध्ये झालेल्या हनुमानगडीचा संघर्ष, जे मंदिर आज पण राम मंदिरापासून फक्त चारशे पन्नास मीटरच्या अंतरावर आहे. तर आपली गोष्ट सुरू होते आठ फेब्रुवारी अठराशे पंचावन्न या दिवसापासून. या दिवशी एका ब्रिटिश रेसिडेंटने अवधचा नवाब वाजिद अली शाह याला एक पत्र लिहिलं. त्यात असं म्हटलं की शाह गुलाम हुसेन नावाचा एक व्यक्ती मोठ्या सैन्यासोबत हनुमानगडी मंदिरावर हल्ला करणार आहे, तुम्ही तुमची सेना पाठवून हा हल्ला परतवून लावा. या हल्ला करणाऱ्या शाह गुलामचं असं मत होतं की या हनुमानगडी मंदिराच्या जागी आधी मस्जिद होती, जिला पुन्हा बांधण्यात यावं. आता हल्ला परतून लावण्यासाठी ब्रिटिशांनी मुघल नवाबला सांगितलं होतं, त्याला काही हा हल्ला परतवून लावता आला नाही. या मंदिरावर हल्ला होणार ही खबर वाऱ्यासारखी अयोध्येत पसरली. मंदिर वाचवण्यासाठी या मंदिर परिसरात अनेक साधू अचानकपणे जमा व्हायला सुरुवात झाली. या साधूंनी शाह गुलामचा जोरदार प्रतिकार केला व हनुमानगडी मंदिर या हल्ल्यातून वाचवलं. पण तरीही या मंदिरावरील हल्ले काही थांबले नाही, ते सुरूच राहिले. आणि फायनली अकरा ऑगस्ट अठराशे पंचावन्नला काही साधूंनी दोन बॉन्डवर सह्या करून ब्रिटिशांना पाठवल्या, ज्यात असं लिहिलं होतं, आम्ही साधू आहोत, आम्हाला युद्ध संघर्ष नको आहे, आम्हाला हवी आहे ती फक्त शांती. आणि या बॉन्डमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट लिहिली होती, ती म्हणजे ब्रिटिश व नवाब यांनी मिळून तीन जणांची इन्व्हेस्टिगेशन समिती बनवावी, जी हनुमानगढी मंदिरात जाऊन शोध घेईल की इथे खरंच मस्जिद होती की नव्हती. मग साधूंच्या म्हणण्यानुसार ब्रिटिशांनी एक समिती बनवली, ज्यात मुस्लिमांकडून आघा अली खान, हिंदूंकडून राजा मानसिंग व ब्रिटिश ऑफिसर कॅप्टन ऑर यांचा समावेश करण्यात आला. जर हनुमानगढी मंदिरात मस्जिद आढळली तर आम्ही मंदिर खाली करू असं वचन साधूंनी दिलं. मंदिराचं इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं, पण याचा निकाल हिंदूंच्याच बाजूने लागला. या मंदिरात असं काहीच आढळलं नाही की इथे मस्जिद होती. तरी पण इथला संघर्ष काही संपला नाही. छोटे मोठे संघर्ष इथे सुरूच होते. पण गोष्टी तेव्हा बिघडल्या जेव्हा सप्टेंबर अठराशे पंचावन्न मध्ये अमीर अली नावाच्या एकाने पुन्हा या मंदिरावरती हल्ला केला. हा हल्ला सुद्धा हिंदूंनी परतून लावला व या हल्ल्यात हिंदूंची साथ दिली ती निहंग शिखांनी. म्हणून निहंग शीख बाबा फकीर यांनी या हल्ल्याचा बदला म्हणून बाबरीवरती कब्जा केला होता. पण ही पहिलीच वेळ होती का शिखांनी हिंदूंची साथ दिली होती? तर नाही. साल सोळाशे बहात्तर मध्ये स्वतः गुरु गोविंद सिंग यांनी राम जन्मभूमीसाठी औरंगजेबासोबत युद्ध केलं होतं. याचे पुरावे आज पण अयोध्येतील गुरुद्वारा श्री ब्रह्मकुंड साहिब मध्ये आपल्याला आढळतात. तर गोष्ट अशी आहे, सोळाशे साठ मध्ये औरंगजेबाने राम जन्मभूमीत होत असलेल्या प्रभू श्रीरामांची पूजा विधी पूर्णपणे बंद व्हावी यासाठी साधूंवरती हल्ला केला होता. या विरोधात एक साधू बाबा वैष्णवदास अनेक साधूंसोबत औरंगजेबासोबत लढत होते. पण इतके कमी साधू औरंगजेबाच्या सैन्यासमोर टिकू शकत नव्हते. म्हणून बाबा वैष्णवदास गुरु गोविंद सिंग यांच्याकडे गेले व मदत मागितली व गुरु गोविंद सिंग यांनी शिखांची एक तुकडी साधूंसोबत पाठवली. या साधूंनी व निहंग शिखांनी औरंगजेबाच्या सैन्याविरोधात जोरदार युद्ध केलं. याचा परिणाम असा झाला की यानंतर अनेक वर्ष अयोध्येवरती हल्ला करण्याची मुघलांची हिंमत झाली नाही. खरं तर याच्या आधी म्हणजेच पंधराशे दहा मध्ये बाबरी बांधायच्या आधी स्वतः गुरु नानक देवजी अयोध्येत गेले होते व तेथे गेल्यानंतर सर्वात आधी प्रभू श्रीरामांच्या मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं होतं. आणि हीच घटना पुरावा म्हणून सुप्रीम कोर्टात सादर करण्यात आली होती. कारण यावरून सिद्ध होत होतं की बाबरी बांधायच्या आधी म्हणजेच पंधराशे अठ्ठावीसच्या आधी इथे एक राम मंदिर होतं. पण या सगळ्या घटना बघितल्यानंतर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की सिख बांधव हिंदूंवर इतकं प्रेम का करतात? तर एक सिख लेखक राजेंद्र सिंग यांनी त्यांच्या सिख इतिहास में श्री राम जन्मभूमी या पुस्तकात गुरु गोविंद सिंग यांच्या ऑटोबायोग्राफीचा रेफरन्स दिला आहे की का सिख गुरु भगवान राम यांना मानतात. तर गुरु गोविंद सिंग यांनी त्यांची ऑटोबायोग्राफी बचित्र नाटकमध्ये लिहिलंय की ते भगवान राम यांचा लहान मुलगा लव यांचे वंशज आहेत. तर गुरु नानक देवजी हे भगवान राम यांचा मोठा मुलगा कुश यांचे वंशज आहेत. या पुस्तकात अजून असं म्हटलंय की हे अनेक पुस्तकांमधून पडताळून बघितलेलं सत्य आहे. म्हणून या पुस्तकाच्या म्हणण्यानुसार शिखांसाठी भगवान राम व राम जन्मभूमीचं महत्व अनन्य आहे. तसंच शिखांचा महत्वाचा ग्रंथ श्री गुरु ग्रंथ साहिब मध्ये पंचवीसशे तेहतीस वेळेस राम या शब्दाचा उल्लेख आपल्याला आढळतो. एवढेच नाही तर गुरु नानक देवजी यांनी आपल्या आसादी वार या पुस्तकाची सुरुवात मेरी आंखें अमृत से भरी है और मेरा मस्तिष्क राम के नाम से या वाक्याने केले आहे. यावरून आपल्याला कळतं की शीख आणि हिंदूंचं नातं हे कसं आहे. म्हणून जेव्हा आपण इतिहासात डोकावतो तेव्हा अनेक वेळेस शीख हे हिंदूंसाठी उभे राहिलेले आहेत. तुम्हाला माहित आहे का, नववे शीख गुरु तेज बहादूर यांनी काश्मीरी पंडितांसाठी आपले प्राण दिले होते. विषय असा होता, औरंगजेब हा बळजबरीने काश्मीरी पंडितांचे धर्मांतरण करत होता. यामुळे कंटाळलेल्या पाचशे काश्मीरी पंडितांचा समूह गुरु तेज बहादूर यांना भेटला व मदत मागितली. गुरुजींनी काश्मीरी पंडितांचे दुःख लक्षात घेऊन मदत करायचं ठरवलं. गुरु तेज बहादूर यांनी थेट औरंगजेबाला चॅलेंज केलं की जर औरंगजेबाने माझा धर्म बदलून दाखवला तर काश्मीरी पंडित स्वतःहून धर्मांतर करून घेतील. येथे औरंगजेबाला चॅलेंज दिलं गेलं होतं, तो रागाने लाल झाला होता. त्याने गुरु तेज बहादूर यांना पकडलं, यांच्यावर अनेक प्रकारे अन्याय केला, पण गुरु तेज बहादूर औरंगजेबासमोर झुकले नाही. मग औरंगजेबाच्या ऑर्डरप्रमाणे चोवीस नोव्हेंबर सोळाशे पंच्याहत्तरला दिल्लीच्या चांदणी चौकमध्ये गुरु तेज बहादूर सिंग यांचा सिर कलम केला गेला. असंच स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीतही झालं होतं. संभाजी महाराजांनी सुद्धा धर्मासाठी आपलं बलिदान दिलं होतं. काय माणसं होती नाही, धर्मासाठी सत्यासाठी मरावं कसं हे यांनी शिकवलं. धर्म जरी वेगवेगळे होते पण एकमेकाच्या धर्माप्रती किती आस्था व प्रेम होतं हे सर्व मलाही माहीत नव्हतं. व्हिडिओसाठी स्टडी करताना अनेक गोष्टी माझ्यासमोर आल्या. माहीत तरी कसं असणार, आपल्या भारतवर्षात किती महान योद्धे होऊन गेले जे स्वतःच्या जीवावर उदार होऊन प्रजेसाठी धर्मासाठी लढत होते. पण आपल्याला या आपल्याच योद्ध्यांचा, आपल्याच राजांचा इतिहास कधी शिकवलाच गेला नाही. आपल्याला शिकवला गेला तो परकीय आक्रमण करून आपल्यावर कब्जा करून आपल्याला गुलामगिरी ढकलणाऱ्यांचा इतिहास. आपल्याला मालिका पुस्तकांच्या माध्यमातून जोधा अकबरची लव्ह स्टोरी दाखवून अकबर किती महान होता हे दाखवलं गेलं, पण धर्मासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या आपल्या संभाजी राजांचा इतिहासच आपल्यापासून लपवला गेला. हा व्हिडिओ बनवण्यामागे उद्देश हाच होता की राम जन्मभूमीच्या लढाईत शिखांचे योगदान आपल्याला समजावं. तर चला भेटूया अशाच नवीन आणि भन्नाट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.